Sai Marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ईश्वरीला अर्णवने उचलून घेतलेलं असतं, कारण ती खाली पडायला लागलेली असते. तेव्हा ईश्वरी बोलते की सर मला सोडा खाली. आता इकडे अर्णव बोलतो की अगं तू खाली पडली असती म्हणूनच मी तुला उचलून घेतलं ना. तेव्हा ईश्वरी बोलते की मला ते काही माहीत नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता सोडून द्या. आता इकडे ईश्वरी लगेच अर्णवकडे बघते, अर्णव हा ईश्वरीला खाली सोडून देतो. आता इकडे ईश्वरी बोलते की मी काय तुमची पी ए नाही आहे अशी मनमानी करायला. तेव्हा अर्णव बोलतो की तुला कोण म्हटलं पी ए म्हणून, असं अर्णव या ईश्वरीला बोलत असतो. आता ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर ईश्वरी खूप रागाने अर्णवकडे बघत राहते, अर्णवही ईश्वरीकडे बघत राहतो. आता ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांकडे बघत असतात. त्याच वेळेस तिकडे आता दोघे एकमेकांकडे बघतात आणि ईश्वरी आता लगेच आपल्या हाताकडे बघते, कारण तिच्या हाताला थोडीशी जखम झालेली असते. ती आता लगेच रागाने तेथून उठते, परंतु तिचा पुन्हा तोल जातो, ती पुन्हा सटकते आणि अर्णव हे सर्व बघत असतो. त्यानंतर अर्णव जो आहे तो ईश्वरीला आपला हात उठण्यासाठी देतो. तेव्हा ईश्वरी आपला हात जो आहे तो अर्णवच्या हातात देते आणि अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर अर्णव जो आहे तो ईश्वरीला आपल्या जवळ घेतो आणि दोघे एकमेकांच्या मिठीत आलेले असतात. आता तर ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ती खूप मोठ्याने डोळे करून अर्णवकडे बघत राहते, अर्णवही ईश्वरीकडे बघत राहतो आणि आता ईश्वरीचा हात जो आहे तो अर्णवच्या शर्टवरती असतो आणि इकडे ईश्वरी आणि अर्णव एकमेकांकडे बघतात. लगेच ईश्वरी ही पटकन बाजूला होते आणि आपल्या हाताला नेमकं कुठे लागलं ते बघू लागते. आता अर्णव जो आहे तो कपाट उघडतो आणि कपाटामध्ये या ईश्वरीने ज्या साड्या ठेवलेल्या असतात त्या सर्व साड्या ज्या आहेत ते त्या सर्व साड्या अर्णव खाली घेत असतो आणि तेव्हा ईश्वरी अर्णवकडे बघत असते. तिला वाटत असतं की नेमकं अर्णव सर काय करतात, कारण ईश्वरीने इतक्या काही सुंदर साड्या तिथे कपाटामध्ये लावून ठेवलेल्या असतात. आता अर्णव पूर्ण साड्या ज्या आहेत त्या तिथे खाली ठेवून देतो आणि ईश्वरीकडेच बघत राहतो. त्यावेळेस ईश्वरी जी आहे ईश्वरी ह्या अर्णवकडे बघते आणि अर्णव आता स्वतःचे ड्रेस जे आहे ते ईश्वरीच्या साड्यांच्या जागेवर कपाटावरती वर ठेवतो आणि ईश्वरी हे सर्व बघत असते. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की अगं तुझी हाईट पुरणार नाही हे कपडे ठेवायला, त्यामुळे वरचा जो कप्पा आहे तो मोकळाच होता, तिथे माझे ड्रेस ठेवायचे ना, असं म्हणत अर्णवने स्वतःचे ड्रेस सर्व तिथे ठेवलेले असतात. आता मी घेईल सर्व ॲडजस्ट करून, असं अर्णव या ईश्वरीला बोलतो. मी सुद्धा आता माझी ॲडजस्टमेंट जशी करेल तशी तू सुद्धा करून घे, असं अर्णव ईश्वरीला बोलतो. तेव्हा ईश्वरी बोलते की हो का, नाही केली तर काय करणार तुम्ही, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. तर अर्णव बोलतो की करावं तर लागणार आहे, कारण रिकाम्या जागा तर भराव्याच लागतील ना, असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो.
त्यानंतर इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघतात. ही ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की तुम्ही काय बोलता ते समजतंच का? आता अर्णव बोलतो की माझ्याकडे वाद घालायला एवढा वेळ नाही आहे, मी तुला स्पष्टपणे सांगतो की जे मी सांगितलं ते ऐकतो, असं अर्णव या ईश्वरीला आणि समोरच्या सोफ्यावरती जाऊन बसतो. आता ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण तिला पूर्ण साड्या त्या कपाटामध्ये ठेवायच्या असतात, कारण अर्णवने सर्व खाली घेतलेले असतात. आता ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की सर मी आता हे कपडे पुन्हा पुन्हा लावायचे का? तर अर्णव बोलतो की मग तुझे कपडे आहे तुलाच लावावे लागतील ना, तुला जर नसेल लावायचे तर बाल्कनीमध्ये फेकून दे ते कपडे, असं अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. आकाश ह्या आपल्या नमुताईला इकडे सोडवण्यासाठी आलेला असतो. तेव्हा नम्रता बोलते की गाडी इथेच थांबवा, मला थोडंसं सामान घेऊन जायचं आहे. तेव्हा आकाश बोलतो की आपण खूप लवकर पोहोचलो. इकडे नम्रता ही या आकाशला बोलते की सर तुमचं इथे कुठे आजूबाजूला काम होतं का? तर इकडे आकाश बोलतो की हो होतं होतं. आता इकडे नम्रताला खूप हसू येतं. तर इकडे आकाश लगेच बोलतो की काय झालं हसायला? तर नम्रता लगेच बोलते की सर मला माहीत आहे तुम्ही फक्त मला सोडवायला आला तिकडे, बाकी काही काम नाही तुमचं, असं म्हणत नम्रताही हसते आणि आकाशही हसतो. अंजली जी आहे अंजली इकडे किचनमध्ये असते आणि तिने सुंदर अशी खीर बनवलेली असते. मामा तिथे येतात आणि मामा बोलतात की किती सुंदर खीर बनवली. तेव्हा इकडे ही अंजली बोलते की मी आज इतकी काही गोड मस्त खीर बनवली, मा-, मामा तू थोडीशी पिऊन बघ बरं, असं ही अंजली जी आहे ती मामांना बोलते. मामा थोडीशी खीर पिऊन बघतात आणि खूप अप्रतिम बनवली असं म्हणतात. तेवढ्यात अंजली तिथे येते. अंजली किचनच्या तिथे येते आणि ताई मी येऊ का असं म्हणते. तेव्हा इकडे अंजली बोलते की अगं ईश्वरी ये ना, अगं आज पहिलाच दिवस आहे, मला वाटलं तू किचनमध्ये येणार नाही, परंतु आपल्या सुनबाई तर किचनमध्ये हजर झाल्यात. तेव्हा ईश्वरी बोलते की ताई काही करायचं बाकी आहे का? तेव्हा अंजली बोलते की हो, हे किचन तुझंच आहे, तुला काय हवं आहे ते तू कर, असं पण अंजली ही आपल्या ह्या ईश्वरीला सांगत असते. तेव्हा मामा बोलतात की काय, आजपासून आमची ईश्वरीच किचन सांभाळणार, आता काय इतके काय इंदोरी पदार्थ खायला मिळणार, बढिया, असं पण इकडे मामा ईश्वरीचं कौतुक करत असतात. तर ईश्वरी अंजलीला बोलते की ताई या घरात सर्वात आवडीनिवडी कुणाच्या काय काय आहे तेवढंच फक्त मला सांगा, मी त्या सर्व आवडीनिवडी लक्षात ठेवेल, असं ईश्वरी ही आपल्या अंजलीताईंना बोलत असते. ह्या घरातल्या चालीरीती, व्रतवैकल्य, सणवार सर्व काही आहे ना ते मला सांगा, ते पण मी अगदी सांभाळेल, असं पण ही ईश्वरी अंजलीला बोलत असते. त्यानंतर अंजली बोलते की तुला जर ह्या घर सांभाळायचं असेल तर किचन अगोदर एकत्र ठेवावं लागेल, असं अंजली ही ईश्वरीला बोलते.
अगं आजी जरी तुझ्यावर नाराज असली ना ईश्वरी, तरी पण मामीसुद्धा तुला काही एवढ्या ॲक्सेप्ट करायला तयार नाही आहे. तरी पण तू इथे जे काही करणार आहे ते सर्वजणी बघणारच आहे. त्यांच्या मनातील नाराजी जी आहे ती पळून जायला काहीच प्रॉब्लेम होणार नाही, असं पण इकडे ही अंजली जी आहे ती आपल्या ईश्वरीला सांगत असते. आता मामी तिथे येतात आणि मामी खूप रागाने अंजलीकडे बघतात आणि ह्या ईश्वरीकडे सुद्धा. मामी लगेच बोलतात की आज तर काय, तू तर किचनमध्ये एंट्री केली, तुला कुणी सांगितलं होतं इथे यायला, असं ही मामी जी आहे ती ईश्वरीला बोलत असते. मामाजवळ उभे असतात. आता मामांना तर या मामींचा खूप राग येत असतो. आता इकडे मामा बोलतात की वल्लरी तू शांत बस. वल्लरी लगेच बोलते की ईश्वरी आता मी तुला माझ्या भाषेत समजून सांगते. तुझ्या घरात जेवढा किराणा आहे ना ते पदार्थ जे आहेत ना तेवढे आमचे एका दिवशी होतात, असं मामी जी आहे ती या ईश्वरीला बोलत असते. तर अंजली बोलते की मामी ती शिकेल हळूहळू, तू नको तिला एवढं घाईघाई बोलू. अगं कुठलीही गोष्ट पटकन येत नसते, त्याला वेळच असतो, असं पण ही मामींना अंजली सांगत असते. आता इकडे मामांना तर या वल्लरीचा खूप राग येतो. मामा बोलतात की वल्लरी तुझी बडबड बंद कर आणि अजून तुझं काय काय मत आहे मला बघू, आपण ते नंतर बोलूयात, असं पण मामा बोलत असतात. तेवढ्यात आजी ज्या आहेत आजी लगेच बोलतात की मागच्या वेळेस तू पोहे बनवून आम्हाला खाऊ घातले होते आणि आमचं मन जिंकलं होतं, परंतु ते ह्यावेळेस होणार नाही आहे, असं आजी बोलत असतात. तर मामा आजीलाही थोडंसं शांत राहण्यासाठी सांगतात. तरी आजी बोलतात की मला एक स्पष्ट बोलायचं आहे, ते म्हणजे विश्वास जो आहे ना तो आमचा नाही आहे तुझ्यावर, तू हे घर सांभाळू शकशील म्हणून, असं पण आजी बोलत असतात. तुझ्यामुळे जर चिंटूवर काही संकट ओढवलं तर माझी तुझ्यासाठी माफी नसणार आहे, हे पण लक्षात असू दे, असं पण ही आजी बोलत असते. मामी लगेच बोलतात की अगं तू ह्या घरात आली ना हीच एक मोठी चूक झालेली आहे, असंही मामी या ईश्वरीला बोलत असते. अर्णव तिथे येतो. अर्णव सर्वांवर खूप चिडतो. तो आजीला बोलतो की आमचं विधिवत लग्न झालेलं आहे आणि ती ह्या घरची सून झालेली आहे, त्यामुळे मिस इंदोरचा इन्सर्ट केलेला मला कुणीच अजिबात चालणार नाही आहे, असं हा अर्णव जो आहे तो सर्वांसमोर बोलतो. ती आता माझी बायको नसून ती सुद्धा ह्या घराची मालकीण आहे, असं जेव्हा अर्णव सर्वांसमोर बोलतो आता तर मामीची चांगलीच वाट लागते आणि ह्या आजीची सुद्धा. आजी लगेच बोलतात की चिंटू तू काय बोलतो, तेव्हा चिंटू लगेच बोलतो की एक प्रश्न राहिला की माझं काही होईल, माझं काहीच होणार नाही आहे. मिस इंदोर ह्या घरची सून आहे, तिला मान तिचा मिळालाच पाहिजे, असं अर्णव सर्वांसमोर स्पष्टपणे सांगून टाकतो. आता ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. मामा खूप खुश होतात, अंजली खूप खुश होते, मात्र मा वल्लरी आणि ही आजी दोघी एकमेकींकडे बघतात.
अर्णव जो आहे तो बोलतो की मला पुन्हा ह्या गोष्टी सांगायची वेळ येऊन देऊ नका, असं पण अर्णव हा सर्वांना बोलतो आणि लगेच तिथून निघून जातो. आता मामी तर लगेच हाताची घडी घालतात. आजी लगेच या अंजलीकडे आणि ईश्वरीकडे बघत राहते. मामी आता खाली बघत असते तेव्हा मामा आणि ही अंजली दोघे एकमेकाकडे बघत असतात. आता इकडे ही मामी जी आहे ती लगेच बोलते की आता अर्णव अर्णव तर आजीवर चांगलंच हायपर झाला, असं पण ही मामी जी आहे ती बोलत असते. नम्रता जी आहे ती गाडीतून उतरत असते आणि तेवढ्यामध्ये आकाश तिचा हात पकडतो. आता आकाशने तिचा हात धरताच ती लगेच आकाशकडे वळून बघते आणि आकाशकडे वळून बघताच आता ही नम्रताही तेवढीच खुश होते आणि आकाशही तेवढाच खुश होतो. आता नम्रता बोलते की होर्डिंगचं काम जे आहे ना तुमचं ते करा बरं का, असंही नम्रता ह्या आपल्या आकाशला बोलत असते. तर आकाश हो असं बोलतो. नम्रता जी आहे ती आता गाडीच्या खाली उतरते आणि ह्या आपल्या आकाशकडे हसत बघत असते. आकाशही नम्रताला बाय करतो, नम्रताही आकाशला बाय करते. दोघे एकमेकाकडे बघून हसतात. तर दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवच्या रूममध्ये येते. ईश्वरी ही अर्णवला बोलते की तुम्ही सर्वांसमोर माझी बाजू का घेतली? अहो, जिंदगीमधील सर्वात मोठे जे दुश्मन आहेत ना तुम्ही माझे आहात. उगाच छोट छोट्या गोष्टीसाठी तुम्ही माझ्यासाठी का माझी बाजू घेता? नका करू ही मेहरबानी. मला जे करायचंय ते तर मी करणारच आहे, असंही ईश्वरी अर्णवला बोलत असते. प्रत्येक वेळी माझ्या बाजूने लढाई लढण्यासाठी अजिबात तुम्ही यायचं नाही, असंही ईश्वरी जे आहे ते अर्णवला बोलते. शेवटी अर्णव जो आहे तो या ईश्वरीला बोलतो की शेवटी मी नवरा नवरा आहे तुझा, तुला माझं ऐकावंच लागेल, असं पण इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. त्यावेळी ईश्वरी बोलते की सर तुम्ही प्लीज हे काहीच करू नका. तुम्ही किती जरी माझ्यासाठी काही केलं तरी माझ्या मनात तुमच्याविषयी कधीच जागा निर्माण होणार नाही, असं ईश्वरी ही अर्णवला स्पष्टपणे सांगून टाकते. अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो. असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये आपली ही आजी जी आहे ती ह्या वल्लरीला बोलते की मला एक म्हणायचं, मला माझ्या चिंटूची खूप काळजी वाटते, त्याचं तर काही होणार नाही ना. त्यावर आता इकडे ही मामी बोलते की आपल्याला त्यासाठी काहीतरी उपाय करावा लागेल. तर दुसरीकडे आता ही आजी जी आहे ती दरवाजा लावून बसलेली असते. इकडे तेवढ्यामध्ये तिथे अंजली येते आणि अंजली खूप घाबरलेली असते. अंजली या अर्णव आणि ईश्वरीला दरवाजा उघडण्यासाठी सांगते आणि बोलते की चिंटू आपली आजी दरवाजाच उघडत नाही, चल पटकन. आता अर्णव बोलतो की का, काय झालं आजीला? त्यावेळेस इकडे ही अंजली असं बोलत असताना आपली ईश्वरी तिथे असते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.